नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशा बांगड्या आणि पाटल्यांच्या डिझाईन पाहणार आहोत. बांगड्यांचं वजन आणि सध्या चालू असलेला भावसुद्धा या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इस वीडियो में हम लोग बांगड़ी और पाटली का जो भी डिज़ाइन रहता है वो सब डिज़ाइंस कवर किए हुए हैं, तो वीडियो एंड तक ज़रूर देखिए. इसमें सब वेट और जो आज का सोने का भाव है वो सब बताया हुआ है, तो वीडियो एंड तक ज़रूर देखिए. ये सब नए डिज़ाइन है, अभी जो लेटेस्ट फैशन चल रहा है, साड़ी के ऊपर अगर नौवारी साड़ी वगैरह पहनते हैं तो उसके ऊपर ये सब बैंगल्स बहुत अच्छे दिख जाते हैं. तो ये सब गोल्ड के ही बैंगल्स है, 916 हॉलमार्क आप बोल सकते हो. पूरा प्लेन प्योर जो गोल्ड आता है उसका बनाया हुआ है ये सब डिज़ाइंस. पूर्ण प्युअर सोन्यामध्ये एक 916 हॉलमार्कचं जे सोनं आहे त्यामध्ये या सर्व डिझाईन्स बनवल्या आहेत. त्यामुळे डिझाईन अगदी ठसठशीत आणि उठून दिसतील. हातामध्ये तुम्ही रोजच्या वापरासाठी वापरू शकता अशा सर्व डिझाईन्स आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही पण बघू शकता, खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन आहेत, ही पण बघू शकता. आणि ह्या सर्व हाती घडवलेल्या डिझाईन आहेत, त्यामुळे डिझाईन पण बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशा आहेत. आणि ह्या किती वर्ष जरी वापरल्या तरी तुम्हाला ह्या डिझाईन जशाच्या तशाच पाहायला मिळतात. कितीही वर्ष झाले तरी या डिझाईन जात नाहीत, त्यामुळे वापरासाठी खूपच सुंदर अशा डिझाईन आहेत. आणि रोजच्या वापरासाठी आपण म्हणू शकतो की सध्याच्या ज्या बोलू शकता तुम्ही तोडे वगैरे ज्या टाईप आहेत त्या डिझाईन्स काही बाहेर वापरताना कधी कुठे म्हणजे अटकू वगैरे शकतात साड्यांमध्ये वगैरे, तर ह्या डिझाईन्स रोजच्या वापरासाठी अशा डिझाईन्स आहेत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये बांगड्यांचं वजन आणि सध्या चालू असलेला भाव कव्हर केलेला आहे. जर व्हिडिओ पुढे पाहत राहिलात तर नक्कीच तुम्हाला वजन आणि चालू असलेला भाव तुम्हाला पाहायला मिळेल. हे पण बघू शकता, खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. व्हिडिओ आपल्या मैत्रिणींना नक्की शेअर करा, खूप सुंदर अशा डिझाईन आहेत. आणि ही पण बघू शकता, जी पूर्वापार चालत आलेली पाटली आहे त्यावर फक्त ठसे असतात, तर ती तशी डिझाईन आहे. आणि ह्या सर्व सध्या लेटेस्ट आपण बोलू शकतो चालू आहे. जर तुम्ही नऊवारी साडी वगैरे घालत असाल तर त्यावर ह्या डिझाईन्स हिरव्या बांगड्यांमध्ये खूपच सुंदर अशा डिझाईन दिसू शकतात. पाटल्यांच्या डिझाईन कमीत कमी ही जी समोर आपण पाहतोय ह्या जर सेम साईजच्या जर तुम्ही बनवायला गेलात तर कमीत कमी त्याला 30 ते 40 ग्राम वजन जातं. ह्या बघू शकता, ह्या ज्या आहेत त्या 15-15 ग्रॅमची जी छोट्या आहेत त्या 15 ग्रामपासून चालू होतात, त्या एक पाटली बोलू शकतो आपण. आणि जर थोड्या तुम्हाला मोठ्या आणि भरीव अशा जर दोनच पाटल्या करायच्या असतील तर वजन 40 ग्रॅमपर्यंत अगदी सुंदर अशा म्हणजे भरीव म्हणू शकता तुम्ही, अशा डिझाईन बसू शकता 40 ग्रॅममध्ये. ही पण बघू शकता, सेम जोडी आहे 40 ग्रॅममध्ये ही सुद्धा बसलेली आहे. भरीव आणि पूर्ण जे 916 हॉलमार्कचं प्युअर सोनं येतं त्यामध्ये ह्या सर्व डिझाईन्स बनवलेल्या आहेत. ही पण बघू शकता, खूप सुंदर असे ठसे आहेत. आणि ही बघू शकता म्हणजे भरपूर अजूनही आजच्याही जगामध्ये खूप सुंदर अशा म्हणजे पूर्वीची ज्या परंपरा होत्या त्यानुसार ज्या बांगड्या वापरल्या जायच्या तशा म्हणजे अजूनही वापरल्या जातात. हे जे ठसे आहेत ते खूपच सुंदर असे दिसतात, म्हणजे वरून जरी आपण पाहायला गेलं तर खूप सुंदर असे वाटतात, अगदी नक्षीकाम केल्यासारखे हाती कोरीव काम आहे त्यामध्ये सर्व. ही पण बघू शकता, ही सध्याची लेटेस्ट ट्रेंडमध्ये चालणारी डिझाईन आहे, तर त्यामुळे.
ही सुद्धा कवर केलेली है. ये भी देख सकते हैं, बहुत अच्छे अच्छे डिज़ाइंस वीडियो में कवर किए हुए हैं. ये सब डिज़ाइंस अगर हम लोग छोटा भी डिज़ाइन बनाने जाएंगे तो कम से कम ये देख सकते हैं इसका 36 ग्राम वेट हुआ है. किसी का साइज़ के ऊपर भी आता है, अगर हाथ थोड़ा सा पतला रहता है तो साइज़ थोड़ा छोटा आएगा, तो सोना दिखने के लिए भी ऊपर से थोड़ा सा ब्रॉड डिज़ाइन बना सकते हैं. ये भी देख सकते हैं, ये कम से कम हम लोग दो ही बनाएंगे तो इसमें से 30 to 40 gram weight बनाने के लिए जाता है. और आज का 22 कैरेट का रेट बोलेंगे तो कम से कम 76,500 के आसपास 916 हॉलमार्क का रेट है. आजच्या जर भावानुसार तुम्ही जर 916 हॉलमार्कचा जर भाव पाहायला गेला 10 ग्रॅमचा तर भाव 76,500च्या आसपास भाव आहे. ह्या बघू शकता, ह्या 4 डिझाईन आहेत. ह्या खूप पूर्वीपासून चालत आलेल्या डिझाईन आहेत, त्यामुळे ह्या कव्हर केल्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला subscribe. Thanks for watching, like and share, subscribe.